नरेंद्र, रमाकांत, समीर, पंकज सर्वांचा आभार मानते की मला इथे बोलवलं आणि एवढं सन्मान आणि एवढी चांगली माझं पूर्ण बायोडेटा वाचून मी समीरला एक छोटंसं पॅराग्राफ पाठवलं होतं. मी एकदाच फक्त मराठीमध्ये भाषण दिलेलं आहे आणि सर्व लोक हसायला लागले. तर माझी विनंती आहे, तुम्ही प्लीज हसू नका. मी एकदा प्रयत्न करते पूर्ण भाषण मराठीमध्ये बोलायला. ओके. तर पत्रकारितामध्ये कसे लोक येतात, कशाला लोक येतात, मी कशाला आली, तेच मी विचार करत होत्या कालपासून. आणि मला असं वाटतं की पत्रकार तेच लोक म्हणजे पत्रकारितात येते ज्यांना काहीतरी चेंज पाहिजे, काहीतरी सोशल जस्टिस, सामाजिक न्याय पाहिजे, काहीतरी बदल हवा आहे, काहीतरी चूक जे आहे ते दाखवून सरकारमार्फत ते बदल. हे सिम्पल चीज, काही ग्रेट गोष्टी नाही आहे पत्रकारितामध्ये यायला, पण एक पॉवरफुल मीडियम आहे पत्रकारिता. आणि तुम्हाला जसं माहिती आहे की डेमोक्रेसीचा चौथा स्तंभ मानले जाते, पण एक 2-3 दशकामध्ये ते पूर्ण स्तंभाच्या is destroyed. तर हे मोठा चॅलेंज आहे पत्रकारांच्या समोर आता. हे चांगलं पत्रकार सर्व यूट्यूब चॅनल करतात, जसे रवीश कुमार किंवा राजदीप. आणि जे पत्रकारितामध्ये जे फाउंडेशन आहे ते आता it is trembling. तर मला खूप आनंद वाटले की पालघरमध्ये जे कितीतरी इश्यूज आहेत त्याच्यावर खूप चांगले काम जे सकाळचे रिपोर्टर्स आणि बाकी करतात. हे पालघर जिल्हा मुंबईच्या जवळ आहे, एक 100 किलोमीटर पण नाही आहे, पण इतकी प्रॉब्लेम्स आहे इथे की रोज एक स्टोरी लिहिण्याची म्हणजे स्कोप आहे इकडे. जेव्हा मी आणि व्यंकट इथे 2004मध्ये जागा घेतली, त्यांनी आपलं नोकरी सोडून आली, तेव्हा मी हिंदूमध्ये काम करत होत्या. तर इथे आलं तर इथे लाईट नाही, पाणी नाही, रस्ता नाही, टेलिफोन पण नाही, लोकांकडे टेलिफोन नाही आणि सिग्नल पण नाही. आणि आम्हाला वाटलं की इतकं जवळ आहे, एक मोठा शहर मुंबई सारखं शहराच्या जवळ आहे आणि इथे चित्र एकदम वेगळं आहे. आणि आपण इथे जेव्हा मी रिपोर्टिंग करत होते, डेली रिपोर्टिंग, तेव्हा आम्ही इथे पालघरला यायचं रिपोर्ट करायला की इथे पाणी नाही. आणि एकदा एक महिला 15-20 वेळा एक बकेट पाणी आणायला उन्हात गेली आणि ती मेली.
अशी परिस्थिती आहे पालघरमध्ये आणि ते बदलत नाही. आणि म्हणून पत्रकारितेला इथे मोठं चॅलेंज आहे की तुम्ही बुलेट ट्रेन आणतात, तुम्ही काय फ्रेट कॉरिडॉर, वाधवान पोर्ट, पण एक रस्ता इथे चांगलं बनवायला तुमची ताकद नाही आहे. हां, आणि पाणी किती 70-75 वर्षपर्यंत आमच्या गावात, मी पेठ गावात राहते, पाण्याचं गव्हर्नमेंट वॉटर सप्लाय नाही आहे. आणि जेव्हा ते आली लास्ट इयर, ते नदी आमचं जवळ जवळ एक नदी आहे, सूर्या नदी म्हणून, तिथून पाणी आम्हाला देते. ते पिण्याचं, it's not potable water. लोक तिकडे क्रिमेशन करतात, ते पाणी त्यांना प्यायला देते, असं आहे. आणि मुंबईमध्ये चांगलं पाणी, मुंबईमध्ये पण हल्ली चांगलं पाणी नाही आहे, पण तरी पण ते आहे, सप्लाय सिस्टम आहे. पण खेडेभागात काय, लोक मेले तर चालेल ना, ते अशी एक भावना आहे. आणि अशी एक भावना ते चॅलेंज करणं पत्रकार करतात. आणि खूप आनंद वाटलं की जे खैरनार, जे दुसरं सिंगजी, दुसरे जे लोक आहे, ह्याच इम्पॉर्टंट इश्यूवर लिहिणं हे कंटिन्यू करायला पाहिजे. एक रोडसाठी कितीतरी PWDला फोन करायचं, एक पाण्यासाठी, आता पाणी आलं त्यांच्या आधी, त्याच्यानंतर ते जे पंप वापरतात त्यांना पैसे नाही देत, म्हणून तो म्हणाला की आता मी नाही करणार हे पाणी सप्लाय. तर जे मायक्रो लेवल इश्यूज आहे, आम्हाला खूप असा जाणीव आलं इथे आल्यानंतर. तसं नाही की आम्हाला नाही माहिती, पण जेव्हा तुमचं जीवन त्याच्यावर निर्भर आहे, तर तुम्हाला वाटलं की बाबा इथे लाईट कशाला नाही आहे, इथे पाणी कशाला नाही, रस्ता, ते बेसिक अमेनिटीज नाही आहे. आणि गावात जेव्हा आम्ही लोकांशी बोलणं आमचं होतं तेव्हा सांगते, हां अशीच आहे, आम्हाला सवय झालं. हे आपली परिस्थिती आहे 1947च्या इतकं दशकानंतर. आणि आपण माध्यमातून जास्त हे मोठं जे इंग्रजी बातमी जे देतात ते एक मोठं इन्सिडेंट झाल्याशिवाय ते कुठे खेडेपाड्यात जात नाही. आणि ते मागच्या 2-3 डेकेड्स फील्ड रिपोर्टिंगसाठी फार पैसे कमी झालेलं आहे. म्हणजे अगदी जेव्हा मी हिंदूमध्ये काम करत होत्या तेव्हा मला कार्ट ब्लांश, म्हणजे कुठे जायचं तुम्ही जा महाराष्ट्रात, कुठे काय करायला, पैसे कम्फर्टेबली स्टे करायला, गाडी हायर करून जायला. आता ती सुविधा सर्व बंद केले. शेवटी हिंदूमध्ये मी बसमध्ये गेली, एक ग्लेशियर हिमाचलमध्ये लिहायला तर मला टॅक्सी खूप महाग आहे, तुम्ही बसमध्ये आहे. ठीक आहे, मी बसमध्ये गेली. अशी परिस्थिती आहे पत्रकारांचं. आणि अशी मोठी पेपर जे आहे, हां, ते ज्यांना मला पाकिस्तान पाठवलं, तिथे खूप म्हणजे कम्फर्टेबली राहायला संधी दिलं, पण आत्ता ही परिस्थिती नाही आहे. पण एक चांगली गोष्टी काय झालेलं आहे की इंडिपेंडंट मीडिया हॅज रिझन. जे आपलं लेगसी प्रेस म्हणतात, जे कन्व्हेन्शनल प्रेस आहे, त्याच्यापेक्षा जास्त स्वातंत्र्य माध्यम जसे wire, scroll, article 14, independent YouTubers, ते आता सोशल मीडियाच्या ॲडव्हान्टेज घेऊन ते लोक खूप चांगलं काम करतात. पण इंडिपेंडंट मीडियाच्या समोर एक मोठा चॅलेंज आहे फंडिंग. आणि तुम्ही काही करून गव्हर्नमेंट त्यांचे फंडिंग बंद करू शकते. त्यांनी केलेलं पण आहे. ते आर्टिकल 14च्या FCRA काढलं आणि सांगितलं की पत्रकारिता is not in public purpose. म्हणजे जे आपण इतकं वर्ष आपण we believe that journalism, as Gandhiji said, is a public service. पण आता हे पब्लिक सर्व्हिस नाही आहे असं सरकार म्हणतात. It's not a public purpose. ते जर्नलिझमच्या दुसरं काय, what is the point of journalism? Journalism आता एंटरटेनमेंट झालेलं आहे. तुम्ही TV बघत असेल, आम्ही बघत नाही. It is राडा, नुसतं राडा. म्हणजे दोन माणसाला बोलवून असं राडा करायचं, that is television TRPसाठी. हे जर्नलिझम नाही आहे. आम्ही 1980sमध्ये जर्नलिझमला आलेले लोकांना हे शॉक वाटतं की you call this journalism? हा, आम्ही कितीतरी फील्डमध्ये जाऊन 100 लोकांशी बोलून एक स्टोरी लिहिणारा माणूस आहे आणि हे आता तुम्ही दोन माणसाला इथे एक्सपर्ट्स म्हणून बोलवून आणि नुसतं तिथे दंगल, ते असं जर्नलिझम झालेलं आहे. पण this is the fight back. Fight back is happening in Palghar district. People are, लोक स्टोरीज करतात लोकल इश्यूजवर. कितीतरी हेल्थमध्ये मुंबई, माझ्या आई आता माझी बरोबर यायला राहते, ती म्हणते इथे हॉस्पिटल नाही आहे. आणि तिच्या मुंबईमध्ये घरच्या समोर दोन हॉस्पिटल, सेवन हिल्स आणि दुसरं एक सुगुन, इथे नाही काय हॉस्पिटल. ती सारखं विचारते काय झालं तर काय होणार? आम्ही म्हणते नाही, काय होणार नाही, पण काय झालं तर काय? ते वापीला घेऊन, वापीला क्लोजेस्ट हॉस्पिटल आहे, नाहीतर सिल्वासमध्ये. तर एक जर्नलिझम आणि लिव्ड एक्सपिरियन्स एक दोन वेगळ्या गोष्टी आहे. मुंबईमधून आपण सारखं म्हणजे इथे दारू, प्रदूषण किंवा चिक्कू किंवा काहीतरी, म्हणजे एक दोन दिवस येऊन परत जायचं मुंबईला. पण इथे काय, आम्ही इथेच राहतो, आता कुठे जायची गरज नाही आणि कोणी जाणार पण नाही आहे.
ते परिस्थिती वेगळं आहे. तर जे लोकल रिपोर्टर्स आहे ते हे परिस्थिती रोज बघतात. डे टू डे रिपोर्टिंग जे म्हणतात, day to day living and reporting होतं इथे. वेरएज मुंबईमध्ये काय, it's a little exotic. ओ, पालघरला जायचं हे पाणीच्या इश्यूवर बघायला आणि एक दिवस जाऊन परत जायचं. पण आता काय, आम्हाला इथे there is no option. We are staying here. आम्ही by choice we are staying here. आणि रोज काय ना काय असं घडते, which is shocking. हॉस्पिटलमध्ये कितीतरी आमच्या ओळखीच्या जे बाय माणूस आहे ते मेलेलं आहे because there is no treatment. आणि 6 महिन्यापूर्वी इथे एक district level, Maharashtra level health परिषद होते ते सर्व सामाजिक संघटनातर्फे आणि खूप रिसर्च केले त्याच्यामध्ये बायका सर्व हॉस्पिटलमध्ये जाऊन how are women treated, कसं घाणेरडे बर्ताव करतात government officials with women who are pregnant. हां, तर हे जे परिस्थिती, हे जे भावना आहे ते बदलायलाच पाहिजे. आणि जोपर्यंत हे एक्सपोज झालं नाही ते अशीच घडणार. कितीतरी आम्ही लिहिलंय, तुमचे पत्रकार इथे पण सारखं लिहितात, पण what is the big change? ते स्लो आहे. It will happen, but it's slow. आता ॲम्ब्युलन्स आहे पण हॉस्पिटल नाही, एक्सरे मशीन आहे पण टेक्निशियन नाही. I have been to the PHCs. मी इथे NRHM तर्फे एक पॅनलमध्ये होते एक 10 वर्ष अगोदर. जेव्हा मी एक PHCला गेली इथे सायवनला, ते PHCच्या मेडिकल ऑफिसरला भेटायला गेली तेव्हा त्यांच्या टेबलवर एक डब्बा होता, जसं आपण हे पिगी बँक ठेवतो ना पैसे टाकायला. तर मी विचारलं, ए पिगी बँक त्याच्या टेबलमध्ये काय करतो? पण ते मी विचारलं नाही. पण नंतर जेव्हा आमची सभा झाली तेव्हा एक बाईने उठून सांगितलं की हा माणूस हे डब्बा ठेवतो, ते फुकट फुकट चिकित्सा हा PHC मध्ये, तरी पण तो पैसे मागतो आणि मी ते डब्यात पैसे टाकतो. अशी परिस्थिती आहे. आता सायवन खूप बदललेलं आहे, <laughs> पण हे पण घडते इथे. कोणी इंजेक्शन देतात, नो क्वालिफाईड डॉक्टर्स. हे कितपर्यंत चालणार? This is the question we have to ask ourselves. रस्ता नाही, पाणी नाही, वीज नाही, पण शहरात सर्व आहे 24 आवर्स. मी मुंबईमध्ये किती एक वर्ष राहिले, 24 आवर्स, एक दिवस पण पॉवर कट नाही, because Mumbai has an islanding system. बाकी ठिकाणी लाईट बंद होते पण मुंबईच्या power it is kept constant.
पण इथे काय, इथे कॉन्स्टंटच नाही. आता खूप खूप इम्प्रूव्हमेंट झालंय, मी असं म्हणत नाही की काय चेंज नाही आलंय, पण this is the thing, it's a constant struggle. आणि ते that is the difference between living in the city and in the village. सर्व गोष्टीसाठी आपल्याला लढावं लागतं की आपल्याला स्कूल, आता माझ्या शेजारी तिच्या दोन मुलं ते इथे जातात पंचायत स्कूलमध्ये, ते शिक्षकच नाही. तर ती त्या दिवशी गेली होती सर्व अर्ज भरायला की दोन शिक्षक तरी पाहिजे, किती मुलं आहे आणि एकच शिक्षक. तर जेव्हा आपण म्हणतो की मार्सला जाणार, इथे पोर्ट घडणार, बुलेट ट्रेन येणार, आपली ग्राउंड परिस्थिती काय आहे? ही आहे आपली ग्राउंड परिस्थिती. हा, एक माणसाला 2.5 क्रोर्स मिळतात salary, what does it matter? इथे काय आहे, तुमच्या जे 50-60% जे गावात राहतात त्यांच्या काय परिस्थिती आहे? What are they doing? They are struggling. आणि क्लायमेट चेंजमुळे अजून जास्त स्ट्रगल. तुमच्या दरवर्षी क्रॉप्स फेल होतात आणि कॉम्पन्सेशनच्या मागे किती फॉर्म भरायचं लोकांना, रोज तिकडे अर्धा दिवस एक दिवस फॉर्म भरायला, हे आधार कार्ड, राशन कार्ड, ते पण बरोबर वेळोवेळी नाही मिळत. तुम्ही एक सामान्य माणसाला किती त्रास देऊ शकते ते सर्व देतात रोज, आणि नो चेंज. तर एक जर्नलिस्ट गेट्स अँग्री, आणि जर्नलिझममध्ये अँगर एक मोठा म्हणजे विषय, इश्यू आहे. People get angry and they write, क्योंकि ये this is intolerable. Sydney Schanberg जेव्हा कंबोडियाला गेले and he saw the mass killings, the killing fields, तुम्ही पिक्चर बघितलं असेल the Killing Fields, he saw them and he got angry. Seymour Hersh, आता नेटफ्लिक्सवर त्यांचा एक खूप चांगला डॉक्युमेंटरी चालू आहे कव्हर अप म्हणून. जेव्हा व्हिएतनाम वॉर घडलं तेव्हा त्यांना माहिती मिळालं की अमेरिकन सोल्जर्सनी 100-100 व्हिएतनामीजला असंच गोळी मारून they had been killed. आणि तो जाऊन ते शोधून काढलं, the मिलाई मॅसेकर, त्यांचा मोठा एक्सपोजे होता तेव्हा की American soldiers killed hundreds of innocent babies, children, saying they belong to the Communist Party. तर हे जर्नलिझमचा main cause, to expose and to punish.
So that is the main thing. That is what as journalist we are doing. आपल्याला इथे जर्नलिझममध्ये फारशा पैसे, कोणी मिलियनेअर नाही बनत जर्नलिझममध्ये. सर्व middle class, low middle class people, except for some journalists who are rich, huh? But ordinary journalists don't make money. पण एक सॅटिस्फॅक्शन मिळते की बाबा, आपण हे केलेलं आहे, आपण हे एक्सपोज केलेलं आहे, आपण गप्प नाही बसलंय. ते इम्पॉर्टंट आहे आपल्याला. रोज आपण बघतो, मी रोज बोईसरला येतो आणि रोज ते कचऱ्याच्या हे बघतो, पण what to do? आता मी दिल्लीमध्ये होते तेव्हा दिल्लीच्या बाहेर जाताना एक मोठा दोन डोंगर आहे. मी म्हटलं, हे काय इथे डोंगर? ते कचऱ्याचा डोंगर आहे, नुसतं कचरा भरभरून असं मोठं डोंगर आणि त्याच्यावर आग येते, मिथेन पोल्युशन, गाय चरतात त्याच्यावर. किती घाणेरडं सिच्युएशन आहे, पण ते बदलत नाही. आणि मी जेव्हा पहिला बघितलं, मी त्या माझ्या हिंदूमध्ये, अरे तुम्ही काय करत नाही, तुम्ही लिहित नाही. ते सर्व असं गप्प बसले आणि सांगितलं, बॉस, आम्ही खूप लिहिलंय, काय होत नाही. पण मी आता एक क्लायमेट पार्टी म्हणून एक ग्रुपमध्ये आहे आता. ते सर्व पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह न्यूज शोधतात, पॉझिटिव्ह गोष्टी करतात, पॉझिटिव्ह इनोव्हेशन करतात. तर हे जे आहे आपल्याकडे, हे एक इम्पॉर्टंट आहे to have hope and to काहीतरी इनोव्हेट करायला. म्हणजे ते क्लायमेट पार्टीमध्ये कसं आहे, खूप 900-800 लोक आहे, त्यांच्या वेगवेगळ्या कंपनी आहे, वेगवेगळ्या संस्था आहे, ते सोल्युशन शोधतात. प्लास्टिक सोल्युशन काय करायचं. आता रुरल एरियामध्ये गार्बेज कलेक्शन नाहीच आहे ना. कचरा काय करतात? आम्ही पूर्वी कचरा बर्न करत होते, आता नाही. आता आम्ही तिकडे कचरा कलेक्शन सेंटर आहे जवळ, तिकडे जाऊन टाकतात. पण ते कुठे जातात? हे सर्व आपल्याला, we should worry about these things. End काय होते आपल्या कचऱ्याचं, हे आपल्याला काय वरी नाही. आपण काय वरी करतो, अरे इंटरनेट नाही आहे. हा, हे आपलं मेन वरी आहे. माझी आई आणि माझी आत्या 88 and 92, ते रूमच्या बाहेर कधी येतात, अरे नेट नाही आहे, नेट नाही आहे. काय कारण? त्यांचं युट्यूब फीड बंद झालं ना. तर अशी परिस्थिती आहे <laughs> सिनियर सिटीजन्स आणि यूथच्या की नेट शिवाय आपण राहू शकत नाही. पण रस्त्यात चालू आहे, कचरा मरू दे. हा, अशी आपली मनस्थिती झालेली आहे ते माध्यमामुळे.
एका काळी आपण रोज काहीतरी इंटरेस्टिंग, चॅलेंजिंग बातमी रिपोर्ट करत होते, आता कमी, कारण जसं मी सांगितलं की फील्ड रिपोर्टिंगसाठी फार पैसे कमी आहे. तर आपल्याला जे सिद्धांत आहे, सत्य, जे तुम्ही म्हणालात सत्य, सामाजिक न्याय, हे आपल्या पत्रकारिता म्हणजे महत्त्वाचं फाउंडेशन आहे. नाहीतर it is useless. आणि जर्नलिझम कोणासाठी आहे? आपल्यासाठी, फॉर the people. आपण गव्हर्नमेंटसाठी लिहित नाही, आपण कॉर्पोरेटसाठी लिहित नाही, आपण आपल्यासाठी लिहिते. लोकांमध्ये काहीतरी चांगलं व्हावं, लोकांमध्ये चार something should be done that's good, social justice, change, हे आपले प्रयत्न आहे. असं आपण ओव्हरनाईट रेव्होल्युशन नाही करू शकत, पण प्रयत्न तरी चालू असते आणि ते आपलं म्हणजे मेन एम आहे. आणि एक दोन टॉपिक कंटेम्पररी जर्नलिझमवर. कंटेम्पररी जर्नलिझम काय झालंय, तुम्ही सिस्टमॅटिकली तुम्ही जर्नलिझमच्या महत्त्व डिस्ट्रॉय केलंय. जर्नलिस्टला प्रॉस्टिट्यूट्स म्हणाले, प्रेस्टिट्यूट्स म्हणाले, तरी पण जर्नलिस्ट काम करतोय. Independent media is going strong. आणि आपल्यासमोर additional challenging factor is climate change. आपलं जर पाणी, झाड आणि जेवण सर्व बंद झालं तर काय मग इंटरनेटचा काय उपयोग नाही आहे ना. ते आपली grave challenge before us today is climate change, की हे planet is being destroyed because of policy, because of carelessness, land use change. आता ठाणे जिल्ह्यात सर्वात मोठा पाणी साठा आहे जे मुंबईमध्ये जातं. सूर्या नदीचं पाणी आता मीरा भाईंदरला जाणार. इकडच्या आदिवासीसाठी ते बनवलं होतं सूर्या नदीच्या डॅम. हा, आणि ह्यावेळी ते बंद करणार होतं पाटाचं पाणी, पण सर्व आदिवासी जाऊन सांगितलं की आमच्या राईस क्रॉप फेल झालं होतं खरीफमध्ये, आता तुम्ही पाणी द्या आम्हाला. आणि ही जे एरिया आहे ते जुना वारली रेव्होल्युशन 1940s and 50s Godavari परुलेकरचा area आहे. ते अजूनही ते the traces are there. Bhumi Sena, Kaluram Dhodade, त्यांनी किती पहिल्यांदा जमिनीचा हक्क दिलं, मिळालं आदिवासी लोकांना. तर हे जे हिस्ट्री आहे ते इम्पॉर्टंट आहे, but the fight has to continue, and that fight has to continue with by journalist and people. Journalist alone cannot create a revolution. लोकांकडून अपेक्षा आहे की तुम्ही बाबा एक रस्त्यावर उतरा किंवा काहीतरी मागा की आम्हाला हे द्या, ते द्या, किंवा तुम्ही चुकी करतात. आता वाधवांच्या पोर्ट आलेला आहे, रोज तिकडे प्रोटेस्ट आहे.
म्हणजे जे लोक who have livelihoods त्यांना तुम्ही उद्ध्वस्त करणार आहे. ते घारगाईला तुम्ही डॅम बांधणार आहे, किती हजार झाडांना तुम्ही कापणार आहे मुंबईसाठी पाणी, पण इकडनं पाणीचं काय? हे जे इनइक्वालिटी आहे, it is worsening. ते लिबरलायझेशनमध्ये लोक म्हणतात की सर्व चांगलं झालं, मिडल क्लासला खूप पगार मिळाला, पण बाकी लोकांचं काय? बाकी जे खेडेपाड्यात राहतात त्याचं काय? So this is the issue before us, and I will end here. Thank you very much for this opportunity.